जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नदी नाल्यांना पूर आलाय. पुरामुळे पाणी शेतांमध्ये शिरलंय. शेतातील कपाशी, मका, सोयाबीन या पिकांचं अक्षरशः वाहून गेल्यानं शेतकरी महिलांच्या डोळ्यातच अश्रू येऊ लागलेत. तातडीनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या परिसरातील नागरिकांकडून केली जाते. तर अतिवृष्टीचा फटका केळीच्या बागांना सुद्धा बसलेला आहे. अतिवृष्टीमुळे शेकडो हेक्टरवरील केळीच्या बागा या जमीनदोस्त झाल्या. जळगावमधली ही स्थिती, एकीकडे काळी माती आणि चांगली पिकं अशी ओळख असणाऱ्या जळगावमध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत आणि अक्षरशः पाणी हे पुन्हा एकदा पुलावर वाहू लागलेलं आहे. त्यामुळे गावांचा संपर्क सुद्धा तुटताना पाहायला मिळतोय.
त्या वावरामधून एक बी दांडा आला आणि एक बी कोणच राहिलं नाही. एवढी मदत करा तुम्ही. तरी वावरात गेले मोठं मोठ्या लढली, घरी चालली आली, आमने जेवण सुद्धा करले नाही.
कर्जमाफी झाली पाहिजे म्हणा असं बोला.
कर्ज माफी झाली पाहिजे आमची.
शेत पुरं वाहून गेलं दादा, हे कणसं वाहून गेले ना सगळे, पूर्ण शेत गेलं ना वाहून.
वाहून गेलं दादा, पूर्ण शेत वाहून गेलं. आणि किती एकर शेत आहे?
हे आमचं तीन साडेतीन एकर शेत आहे संपूर्ण.
आणि ते शेलवून येते दादा कोणी नाही
शेल
काय लावलं होतं?
आलं.
मका
मका लावलेली,
मग
मका आहे ना, हे काय तर सगळी मकाच आहे ना.
तर मग आले आहे का Panchnama साठी कोणी?
कोणीच नाही आलं.
नाही ना, कोणी आलं नाही अजून.
ते सकाळपासून वाट पाहत आहे.
आप्पाले मी सकाळी दोन वेळा फोन लावला, येतो म्हणत.
हां, मग काय बोलले?